नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाच जून नंतर पराभूत सुप्रिया सुळे सिंगापूरला जाणार. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेले आहे. ननंद भावजईच्या या निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात सुनेत्रा अजितदादा पवार यांनी प्रचारात आघाडी घेऊन विजयावर शिक्कामोर्तब केले आहे. गेल्या पंधरा वर्षात सुप्रिया सुळे यांनी कोणतेही काम केलेले नाही, त्याचा मोठा फटका त्यांना या निवडणुकीत बसला आहे. आमदार रोहित पवार ही निवडणूक रडून भावनिक करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक निवडणुकीत एकाच सांगता सभा घेणाऱ्या शरद पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघातच मुक्काम ठोकून अनेक सभा घ्याव्या लागल्या. प्रतिभा काकी पवार, सुनंदा पवार, श्रीनिवास पवार यांनी सातत्याने मतदारांना भावनिक करण्याचा प्रयत्न केला, परंतु पवार साहेबांच्या भूलथापांना बारामती लोकसभेची जनता नव्हे तर महाराष्ट्राची जनता कंटाळली आहे, हे या निवडणुकीत सिद्ध झाले आहे. लोकसभेला दिलेला शब्द शरद पवार यांनी कधीच पाळला नाही, हाच इतिहास आहे. याची देही याची डोळा शरद पवार यांना मुलीचा पराभव पाहावा लागणार आहे. शरद पवार यांच्या राजकीय अस्तित्वाचीच लढाई अखेर पराभवातून संपुष्टात येणार आहे. सुप्रिया सुळे यांनी सुरुवातीला प्रचारात आघाडी घेतली होती. तुतारी चिन्ह पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला, परंतु जनतेचा वाढता पाठिंबा त्यांना मिळवता आलेला नाही. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेनेचा बरेच दिवस बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये समन्वय नव्हता, त्यामुळे मतदार राज्यात संभ्रमात पडला होता. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनेकांच्या मुसक्या आवळल्या व शेवटच्या टप्प्यात एकत्रित प्रयत्नांना चांगलेच यश येऊन घड्याळ घरोघरी पोहोचले. अजितदादा पालकमंत्री आहेत, सरकार महायुतीचे राज्यात व केंद्रात आहे, त्यामुळे विकास कामे तेच करणार आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत लेवलच्या कार्यकर्त्यांनी देखील उघडपणे घड्याळाचे समर्थन केलेले पाहावयास मिळते.
देशात नरेंद्र मोदी यांचा झंझावात आहे. भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षाला चारशे पेक्षा जास्त जागा मिळणार आहेत आणि विरोधकांच्यात एकमत नाही. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांचा विजयाचा मार्ग सुकर झालेला आहे. अडीच ते तीन लाखाच्या फरकाने सुनेत्रा वहिनी विजयी होणार आहे. पवार साहेबांनी सुप्रिया सुळे यांची चांगली सोय करून ठेवलेली आहे. लोकसभेतील निवडणुकीतील पराभवानंतर त्या सिंगापूरला वास्तव्य करणार असून अधूनमधून मुंबईला भेट देतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. धन्यवाद.